लांबशा टेम्पो बघला आणि लगेच समजला कुमार रणवीर राहुल भाई पाटील अडवली काढले आणि यांचा आन पब्लिकचा वेद मातो रे हजार एक मैदानामध्ये दाखल झालेला आहे इकडं कुणालदा आले कुणालदा अरे दादा पण आले दोन पण चला समजा आल्या सारखा दादांशी बोलून घ्या पण दादा नमस्कार Uh, कसं बोलतो आज मोठं मैदान आणि मोठ्या मैदानामध्ये खरं तर तुमची उपस्थिती खूप इम्पॉर्टंट होती आणि जाता जाता काल खूप जण बोलत होती की मथुर आणि दादा मैदानामध्ये कधी येतात दर अपेक्षा नव्हती तुम्ही आज या मैदानात असाल पुसेगावच्या तर हंड्रेड पर्सेंट होतं काय बोला आजच्या वडकी मैदानाबद्दल दादा दत्त निमित्ताने आज सगळ्यात मोठं पारंपरिक मैदान आणि या मैदानाचा उत्सव अखंड महाराष्ट्र कन्नाड देश देशातील शेतकरी असतील बैलगाडा मालक असतील चालक असतील सगळे आता लाभ घेतात आणि या मैदानातली मजा घेतात पण पिढ्या पिढ्या गेलेला आहे त्याच्यामुळे हा हिंदकेसरी मैदान असल्यामुळे इच्छा झाली आज वेळ पण होता मथूरला पण घेऊन जाऊ आणि आपण सुद्धा जाऊ आता कसं असेल आजचं रायफल आहे मथूरमध्ये बघूया आता नक्कीच दादा शुभेच्छा असतील आज मध्ये आणि दादा सकाळी सकाळी जेव्हा आलो त्यांना सात असतात आम्ही वर लोक असं कोणती कोणती नंदी आल दाखवायला सर्वांचा प्रश्न आहे का मथुर कुठे दादा मथुर कुठे मथुर कुठे काय बोलायला या प्रेमाबद्दल या घाटावरच्या पकडा सगळ्यांच्या प्रेमासाठी आलेलो आहे आज आणि महाराष्ट्राने जेवढे फ्रेंड फॅमिली कुटुंब सगळ्यांनी प्रेम दिले आहे बैलगाडा मालक असतील चालक असतील बैलगाडा शॉकिंग असतील सगळ्यांनी प्रेम दिलेले त्या प्रेमासाठी आलेलो आहे आणि पण मित्रपरिवार त्यांच्यासाठी नक्की दादा आजच्या आजच्या ज्या गटाच्या शर्यती खूप सारे शुभेच्छा असतील मैदानामधून मैदानामध्ये बघून खूप चांगलं वाटलं मथुरला आणि तुम्हाला देखील धन्यवाद धन्यवाद